विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण वाक्यांच्या विविध प्रकारांपैकी विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य याबरोबरच केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य असे वाक्यांचे विविध प्रकार शिकलोत. परंतु या व्हिडिओमध्ये आपण वाक्यांच्या आणखी दोन प्रकारांचा अभ्यास करणार आहोत आणि ते दोन प्रकार म्हणजे एक आहे होकारार्थी वाक्य आणि दुसरं आहे नकारार्थी वाक्य. यालाच इंग्लिशमध्ये जर समजा आपण होकारार्थी म्हटलं तर याला इंग्रजीमध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्स आणि नकारार्थी वाक्याला निगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतात. तर चला मग सुरुवात करूया आपण होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. सगळ्यात आधी होकारार्थी वाक्य म्हणजे काय? आता होकारार्थी म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणजे नेमकं काय आहे, आधी आपण त्याची व्याख्या समजून घेऊया. बघा या या स्लाइडवर बघा. तर याचं उत्तर आहे, ज्या वाक्यातून होकार दर्शविला जातो त्या वाक्यास होकारार्थी वाक्य असे म्हणतात. आता होकार म्हणजे काय? होकार म्हणजे येस, ज्याला आपण हो बा, मी करू शकतो बा, किंवा करायचंच आहे बा, होकार आहे. तर त्याला इंग्रजीमध्ये अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणजे ज्या वाक्यातून आपण होकार दर्शवतो, आपला यस दर्शवतो, त्या वाक्यास होकारार्थी वाक्य असे म्हणतात. आता होकार कसा दर्शवतात ते आपण पुढील उदाहरणांवरून समजून घेऊया. बघा, नंबर एकचं उदाहरण आहे, येथ नेहमी खरे बोलावे, आणि दुसरं उदाहरण आहे, तू येथे थांब. या दोनही वाक्यामध्ये नाही, नको, नाहीत असा नकार कुठलाही दिलेला नाही. नकार नाही का म्हणजे शंभर टक्के समजायचं ते होकारार्थी वाक्य आहे. जर समजा इथे वाक्यामध्ये कुठे नाही, नको, नाहीत असे शब्द आले तर ते नकारार्थी वाक्य समजायचं. परंतु या दोनही वाक्यामध्ये नाही, नको, नकोत, नाहीत असे कुठलेही शब्द नाही, त्याच्यामुळे आणि होकार दर्शविलेला आहे, त्याच्यामुळे हे दोनही वाक्य होकारार्थी वाक्य आहेत. आता नकारार्थी वाक्य म्हणजे काय, आधी आपण ते समजून घेऊया. बघा, ज्या वाक्यातून नकार दर्शविला जातो त्या वाक्यास नकारार्थी वाक्य म्हणतात. म्हणजे सोपं आहे, जर एखाद्या उदाहरणांमध्ये वाक्यांमध्ये जर नाही, नको, नाहीत असे शब्द दाखवलेले आहे म्हणजेच नकार दाखवलेला आहे, तर समजायचं ते नकारार्थी वाक्य आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये निगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. आणि तेच उलट होकारार्थी वाक्यामध्ये काय, तर होकार दर्शवलेला असतो, ज्याला आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. पुढील उदाहरणं बघूया आपण. बघा, उदाहरणार्थ कधीही खोटे बोलू नये. आता इथे नये आणि दुसऱ्या वाक्यामध्ये तू पुढे जाऊ नकोस, नको म्हणजे हे दोन शब्द आलेले आहे. एक आहे नये आणि दुसरा आहे नको. आता हे दोन्ही शब्द काय करतात, या वाक्यामध्ये नकार दर्शवतात. आता नकार म्हणजे नये, नको, नाहीत हे नकारार्थी रूप आहे. मग कुठल्याही वाक्यामध्ये जर नये, नको, नाहीत, नाही असे रूप आले, असे शब्द आले तर शंभर टक्के समजायचं ते नकारार्थी वाक्य आहे.
तर अशा पद्धतीनं नकारार्थी वाक्य जर ओळखायचं असेल तर वाक्यामध्ये नको, नये, नाहीत, नाही असे शब्द बघायचे. जर तसे शब्द असेल तर ते नकारार्थी वाक्य, आणि अशा प्रकारचे शब्द नसेल तर शंभर टक्के समजायचं ते होकारार्थी वाक्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, नकारार्थी वाक्य आणि होकारार्थी वाक्य, it means negative sentence and affirmative sentence, यांचं असं असतं की कधीकधी प्रश्न असा येतो की होकारार्थी वाक्याचं रूपांतर नकारार्थी वाक्यामध्ये करा आणि नकारार्थी वाक्याचं रूपांतर होकारार्थी वाक्यामध्ये करा. तर म्हणून आपला पुढील विषय होकारार्थी आणि नकारार्थी वाक्यांचे रूपांतर असा आहे आणि हे आवश्यक आहे. बघा ते कसं करायचं बघा. होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर असेल किंवा नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर असेल, जर असं करायचं असेल तर त्याच्या दोन पद्धती अस्तित्वात आहे. पहिली पद्धत आहे विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून आणि दुसरी पद्धत आहे प्रश्न विचारून. तर सगळ्यात पहिली पद्धत आहे विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून आपण होकारार्थी वाक्याचं रूपांतर नकारार्थी वाक्यामध्ये करू शकतो, किंवाच विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून आपण नकारार्थी वाक्याचा वापर नकारार्थी वाक्याचं रूपांतर होकारार्थी वाक्यामध्ये करू शकतो. आता पुढील उदाहरणांवरून आपण समजून घेऊया. बघा, इथे हो म्हणजे हो डॉट आहे म्हणजे ते होकारार्थी आणि न डॉट आहे म्हणजे ते नकारार्थी. आता हे इतर खालील सगळ्या उदाहरणांमध्ये मी तसं दर्शवलेलं आहे. बघा, तर सगळ्यात आधी पहिलं उदाहरण आपण घेऊया. अमेरिका श्रीमंत राष्ट्र आहे. आता या वाक्यामध्ये मी श्रीमंत या शब्दाला वेगळा रंग दिलेला आहे. हे होकारार्थी वाक्य आहे कारण इथे नाही असा कुठला शब्द नाही. त्यानंतर याच वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर कसं झालं? अमेरिका गरीब राष्ट्र नाही. म्हणजे इथे बघा, श्रीमंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे गरीब, म्हणून आपण रूपांतरण कसं केलं? अमेरिका श्रीमंत राष्ट्र आहे आणि त्याचंच त्याचा अर्थ काय झाला? श्रीमंत राष्ट्र आहे म्हणजे ते गरीब राष्ट्र नाही. म्हणजे श्रीमंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपण गरीब हा शब्द वापरला आणि अमेरिका गरीब राष्ट्र नाही असं होकारार्थी वाक्याचं रूपांतर आपण नकारार्थी वाक्यामध्ये केलं. तसंच होकारार्थी वाक्य दुसरं, धूम्रपान टाळावे. टाळावे म्हणजे याचा अर्थ काय? करू नये. आता टाळावे जर असं क्रियापद वापरलं तर ते होकारार्थी वाक्य होतं आणि धूम्रपान करू नये म्हणजे असं क्रियापद वापरलं तर ते नकारार्थी वाक्य होतं. तात्पर्य हेच की ते टाळावे याचाच अर्थ असा आहे करू नये, म्हणजे धूम्रपान करू नये. नंतर हो मला सारे भाऊच आहे. नकारार्थी वाक्य तर नकारार्थी वाक्यात रूपांतर कसं झालं? मला एकही बहीण नाही. म्हणजे होकारार्थी वाक्य कसं होतं? मला सारे भाऊच आहे. मग भाऊ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपण कोणता पकडला? भले ते लिंग बदला असेल परंतु इथे मात्र बहीण नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणून नकारार्थी वाक्याचं रूपांतर आपण म्हणजे होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतरण करताना आपण भाऊ या विरुद्ध बहीण हा शब्द वापरला.
त्यानंतरचं होकारार्थी वाक्य आहे माझा अर्ज फेटाळण्यात आला. आता फेटाळण्यात आला, आता फेटाळणे विरुद्धार्थ काय, तर मान्य कर मान्य करण्यात आला नाही. म्हणून नकारार्थी वाक्यात रूपांतर कसं झालं, माझा अर्ज मान्य करण्यात आला नाही. पुढील होकारार्थी वाक्य आहे उद्या मुख्यमंत्री पुण्यात आहे. ठीक आहे. आता याच वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतरण कसं केलं, उद्या मुख्यमंत्री पुण्यात नाहीत असे नाही. म्हणजे बघा, उद्या मुख्यमंत्री पुण्यात नाहीत फक्त एवढं वाक्य पूर्ण होत नाही, आपल्याला याचा अर्थ पण पूर्ण करायचा आहे. उद्या मुख्यमंत्री पुण्यात आहे म्हणजे पुण्यातच दाखवायचे आहे आपल्याला, परंतु त्याचं रूपांतरण मात्र नकारार्थी वाक्यात करायचं आहे. म्हणजेच होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर करताना किंवा नकारार्थी वाक्याचं रूपांतर होकारार्थी वाक्यात करताना त्याच्या अर्थामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल होता कामा नये, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे अर्थ बदल होता कामा नये, म्हणजे उद्या मुख्यमंत्री पुण्यात आहे, हो आहे, आपण त्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर नाही फक्त उद्या मुख्यमंत्री पुण्यात नाही असं करू शकत नाही. म्हणजे त्याचं जर तेवढंच वाक्य बनवलं तर वाक्याचा अर्थच बदलून जातो. म्हणजे आपल्याला असं दाखवायचं आहे की मुख्यमंत्री पुण्यातच आहे, परंतु वाक्याचं रूपांतर नकारार्थी वाक्यात करायचं आहे. मग अशा वेळेस आपल्याला दोन क्रियापद वापरावे लागतात. उदाहरण, उद्या मुख्यमंत्री पुण्यात नाहीत असे नाही. आता या दोन नाहीचा अर्थ कसा होतो, दोनदा नाही म्हणजे हो असा होतो, नाही अधिक नाही बरोबर हो. आपल्या मॅथमॅटिक्समध्ये minus plus minus is equal to plus असं असं होतं. त्याच पद्धतीनं इथे होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यात रूपांतरण करताना जर आपण दोनदा नाहीत अशा शब्दांचा वापर केला तर मात्र त्याचा अर्थ हो होतो. याचाच अर्थ मुख्यमंत्री पुण्यात आहे, परंतु नाही हे शब्द वापरल्यामुळे त्या वाक्याचं रूपांतर आपण नाहीमध्ये केलं, अर्थ मात्र हो झाला. म्हणजेच वाक्याचा अर्थही बदलला नाही आणि आपलं वाक्य नकारार्थी पण झालं. तर अशा पद्धतीनं आपण होकारार्थी वाक्याचं रूपांतर नकारार्थी वाक्यामध्ये विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून करू शकतो. तात्पर्य हेच की इंग्रजीमध्ये सुद्धा अफर्मेटिव्ह सेंटेन्स जर निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल तर तिथे एकच पद्धत सांगितलेली आहे आणि ते आहे अपोजिट वर्ड्स म्हणजे अँटोनिम्स शब्दांचा वापर करून. बरं, परंतु आणखीही एक दुसरा प्रकार आहे आणि तो दुसरा प्रकार आहे प्रश्न विचारून. म्हणजे प्रश्न विचारून सुद्धा आपण होकारार्थी वाक्याचं रूपांतर नकारार्थी वाक्यात करू शकतो किंवा नकारार्थी वाक्याचं रूपांतर होकारार्थी वाक्यात करू शकतो. तर ते आपण पुढील उदाहरणांवरनं समजून घेऊया. बघा, पहिलं उदाहरण आहे, होकारार्थी वाक्य आहे, शेक्सपियरची नाटके सर्वांना आवडतात. हे होकारार्थी वाक्य आहे, इथे नकारार्थी नाही असा कुठलाच शब्द आलेला नाही. परंतु याच वाक्याचं रूपांतर आपण नकारार्थी वाक्यात कसं केलं, शेक्सपियरची नाटके कुणाला आवडत नाहीत, क्वेश्चन मार्क.
म्हणजे कुणाला आवडत नाही जर असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय येते? शेक्सपियरची नाटके सर्वांना आवडतात. म्हणजे अशा पद्धतीनं आपण प्रश्न विचारून सुद्धा होकारार्थी वाक्याचं रूपांतर नकारार्थी वाक्यामध्ये करू शकतो आणि नकारार्थीचं होकारार्थीमध्ये करू शकतो. जर समजा आपण हे नकारार्थी वाक्य दिलं, शेक्सपियरची नाटके कुणाला आवडत नाही, आणि प्रश्न विचारला की या वाक्याचं होकारार्थी वाक्यात रूपांतर करा, तर उत्तर हे मिळतं, शेक्सपियरची नाटके सर्वांना आवडतात. आणखी पुढील उदाहरणं बघा. मध्यरात्रीत स्मशानभूमीत कोण जाईल? नकारार्थी वाक्य, मधारा मध्यरात्रीत स्मशानभूमीत कोणीही जाणार नाही. सोपं आहे. त्यानंतर बघा, आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? नकारार्थी वाक्य काय झालं? आम्ही तुमचे उपकार विसरणार नाही. त्यानंतर मुलांच्या अभ्यासाची काळजी घ्यायला हवी. नकारार्थी वाक्य, मुलांच्या अभ्यासाची काळजी घ्यायला नको का? त्यानंतर जगात सर्वसुखी असा कोण आहे? नकारार्थी वाक्य, जगात सर्वसुखी असा कोणीही नाही. त्यानंतर हापूस आंबा सर्वांनाच आवडतो. नकारार्थी वाक्य, हापूस आंबा कोणाला आवडत नाही? म्हणजे अशा पद्धतीने आपण होकारार्थी वाक्याचे रूपांतर नकारार्थी वाक्यामध्ये आणि नकारार्थी वाक्याचे रूपांतर होकारार्थी वाक्यामध्ये प्रश्न विचारून सुद्धा करू शकतो. आता होकारार्थी वाक्याचे रूपांतर नकारार्थी किंवा नकारार्थीचे वाक्य रूपांतर होकारार्थीमध्ये करताना ही जी पद्धत आहे प्रश्न विचारण्याची, ही तुम्हाला आणखी एका विधानार्थी वाक्याचे रूपांतर प्रश्नार्थीमध्ये आणि प्रश्नार्थी वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यामध्ये करा, यासाठी सुद्धा तुम्हाला हीच उदाहरणं उपयोगी पडतात. बघा, शेक्सपियरची नाटके सर्वांना आवडतात, मुळात हे विधानार्थी वाक्य आहे, केवल वाक्यही आहे, आणि त्याचं नकारार्थी वाक्यात जर आपण रूपांतरण केलं की शेक्सपियरची नाटके कुणाला आवडत नाही, म्हणजे हे वाक्य नकारार्थी सुद्धा आहे आणि हे वाक्य प्रश्नार्थी सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला इथे डबल फायदा झालेला आहे. म्हणजे तुम्ही एकच वेळेस होकारार्थी वाक्याचं नकारार्थी रूपांतर करा प्रश्न विचारून, या पद्धतीनुसार तुम्ही विधानार्थी वाक्याचे रूपांतर प्रश्नार्थक वाक्यामध्ये करा, हे सुद्धा तुम्ही याच पद्धतीतून शिकलेले आहेत. म्हणजेच हे तुम्हाला दोन गोष्टीसाठी हे वाक्य लागू पडतात. एक आहे होकारार्थी वाक्याचं नकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर, त्यासाठी हे आहेच, आणि दुसरं आहे विधानार्थी वाक्याचं रूपांतर प्रश्नार्थी वाक्यामध्ये. ही जी सगळी उदाहरणं आहे, शेक्सपियरची नाटके सर्वांना आवडतात, मुळात विधानार्थी वाक्य आहे आणि आपलं होकारार्थी वाक्यसुद्धा आहे. तसंच शेक्सपियरची नाटके कुणाला आवडत नाही हे आपलं नकारार्थी वाक्यसुद्धा आहे आणि याबरोबरच प्रश्नार्थी वाक्यसुद्धा आहे, हे आवर्जून तुम्हाला मी सांगू इच्छितो. दुसरं आहे मध्यरात्री स्मशानभूमीत कोण जाईल, प्रश्नार्थी वाक्य आहे आणि हे आपलं होकारार्थी वाक्यसुद्धा आहे. नकारार्थी वाक्य काय आहे, मध्यरात्री स्मशानभूमीत कोणीही जाणार नाही, हे जरी नकारार्थी वाक्य असलं तरी विधानार्थी वाक्य आहे. म्हणजेच तुम्ही होकारार्थी वाक्याचे रूपांतर नकारार्थीमध्ये किंवा नकारार्थी वाक्याचे रूपांतर होकारार्थीमध्ये करा, यासाठी जर तुम्ही प्रश्न पद्धतीचा जर वापर केला तर याचा तुम्हाला डबल फायदा असा होतो की तुम्ही विधानार्थी वाक्याचे रूपांतर प्रश्नार्थकमध्ये सुद्धा करू शकता आणि प्रश्नार्थक वाक्याचे रूपांतर विधानार्थीमध्ये करू शकता.
म्हणजे परंतु आपल्याला जशा सूचना मिळतील त्या सूचनेनुसारच आपल्याला उत्तर लिहायचं आहे. परंतु तुम्हाला मी हेही सांगू इच्छितो, जर समजा तुम्हाला होकारार्थी वाक्याचं रूपांतर नकारार्थीमध्ये किंवा नकारार्थी वाक्याचं रूपांतर होकारार्थीमध्ये करा असा प्रश्न आला तर तुम्हाला पहिली पहिली जी संधी आहे, प्रथम संधी जी द्यायची आहे ती संधी तुम्हाला विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून याच पद्धतीचा वापर तुम्हाला सगळ्यात आधी करायचा आहे. जर तुम्हाला या पद्धतीनं त्याचं रूपांतरण होत नसेल तरच मात्र प्रश्न पद्धतीचा वापर करायचा, कारण व्याकरणामध्ये प्रथम संधी विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून रूपांतर करण्याला दिलेली आहे. म्हणून तुम्हीही न विसरता होकारार्थीचं रूपांतर नकारार्थीमध्ये किंवा नकारार्थीचं रूपांतर होकारार्थीमध्ये करायचं असेल तर त्याआधी सगळ्यात पहिली पद्धत विरुद्धार्थी शब्दांचा वापर करणे हीच वापरायची आहे. आणि जर समजा या पद्धतीने तर होत नसेल तर मग त्याकरता दुसरा उपाय आहे आणि तो आहे प्रश्न विचारून. तर मी तुम्हाला अशा पद्धतीनं दोनही पद्धती होकारार्थी वाक्याचे रूपांतर नकारार्थीमध्ये किंवा नकारार्थी वाक्याचे रूपांतर होकारार्थीमध्ये याच्या ज्या दोन पद्धती आहेत त्या दोनही पद्धती मी तुम्हाला समजून सांगितल्या. आणि त्या ज्या दोन पद्धती होत्या ते होती एक विरुद्धार्थी शब्दांचा वापर आणि दुसरं होतं प्रश्न विचारून. बघा, होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात किंवा नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर करण्यासाठी लक्षात ठेवावयाच्या दोन गोष्टी. दोन गोष्टी कोणत्या आहे? एक विरुद्धार्थी शब्दांचा वापर आणि दुसरा आहे प्रश्न विचारणे. परंतु याच्यातही प्रथम संधी कशाला द्यायची? विरुद्धार्थी शब्दांचा वापर करूनच यालाच आपण प्रथम संधी द्यायची. आणि जर याने होत नसेल तर मग मात्र प्रश्न विचारून अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा वापर करता येईल. परंतु पहिली संधी कोणाला द्यायची तर विरुद्धार्थी शब्दांचा वापर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण होकारार्थी वाक्याचे रूपांतर नकारार्थी वाक्यामध्ये आणि नकारार्थी वाक्याचे रूपांतर होकारार्थी वाक्यामध्ये करण्याच्या दोन पद्धती शिकलो. पहिली पद्धत होती आपली विरुद्धार्थी शब्दांचा वापर करणे आणि दुसरी पद्धत होती आपले प्रश्न विचारणे. तर आशा करतो तुम्हाला हे समजलेलं समजलेलं असेल. तुर्तास इथे हा व्हिडिओ मी थांबवतो आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील भाग शिकूया. तुर्तास धन्यवाद.